नवी मुंबईमध्ये महाविकास आघाडीला मोठं खिंडार पडलंय. महाविकास आघाडीचे नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणारे Eknath शिंदेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. नवी मुंबईत महाविकास आघाडीला मोठं खिंडार पडलंय. महाविकास आघाडीचे दहा ते बारा नगरसेवक हे शिंदे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. यामध्ये सहा नगरसेवक ठाकरे गटाचे असल्यानं सगळ्यात मोठं खिंडार हे ठाकरे गटाला पडणार असं चित्र सध्या दिसतंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, महाविकास आघाडीचे नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार आहे, ठाकरे गटाला मोठा धक्का बसतोय, काय अधिक माहिती?
नक्कीच नवी मुंबईमध्ये उबाठा गटाचे सहा नगरसेवक राहिले होते आणि या सहा हे सहा नगरसेवक जे आहेत ते येत्या बावीस तारखेला जे आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहे. महायुती सरकारचा जो आहे तो जोर नवी मुंबईमध्ये वाढलेला आपल्याला पाहायला भेटणार आहे. एकंदरच महाविकास आघाडीचे दहा ते बारा नगरसेवक जे आहेत ते आता उभा शिंदे गटामध्ये जे आहे ते पक्षप्रवेश करताना पाहायला भेटतंय आणि नवी मुंबईमध्ये जो आहे तो मोठा धक्का जो आहे तो ठाकरे गटाला बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरच महाविकास आघाडीला खिंडार पडलेला नवी मुंबईमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. अंकिता.
निश्चित कविता, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंचे फलक पाहायला मिळत आहे. या फलकावर बाळासाहेबांसह ठाकरे बंधूंचा भावनिक फोटो जोडण्यात आलाय. ठाण्यातील पडवळ नगर परिसरात हा बॅनर लावलाय. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र अशा आशयाचे बॅनर हे लावण्यात आलेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकाच बॅनरवर झळकलेत. ठाण्यातील पडवळ नगर परिसरात हा बॅनर लावण्यात आलाय.